शेतकऱ्यांच्या वाटेवर पुन्हा खिळे. गेल्या वेळेस जे शेतकऱ्यांचं आंदोलन झालं होतं त्या शेतकऱ्यांवरील दाखल झालेले गुन्हे मागे घ्यावे. ज्या ज्या दिल्लीच्या बाजूने येणारे जे मार्ग आहेत ते संपूर्ण मार्ग बंद करण्यात आलेले, बॅरिकेड्स टाकण्यात आलेले. दिल्लीच्या बॉर्डर लागून जे जे गावं आहेत, जिल्हे आहेत, त्या गावांमध्ये इंटरनेट सेवा बंद केलेली आहे. शेतकऱ्यांच्या वाटेवर पुन्हा खिळे, पण का, काय आहे त्याची कारणे? नमस्कार, मी संतोष सोनवणे, Max Maharashtra आणि Max Kisan मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. शेतीमालाला हमी भाव मिळावा तसंच हमी भावाला कायदेशीर आधार मिळावा यासाठी शेतकरी आंदोलन पुन्हा एकदा पेटण्याची शक्यता आहे. दिल्ली येथे हरियाणा, पंजाब, उत्तर प्रदेश या राज्यातील शेतकरी आता एकत्र यायला सुरुवात झाली आणि दिल्लीमध्ये उद्या तेरा फेब्रुवारीला लाँग मार्च आणि तिथे श- केंद्र सरकारच्या विरोधात आंदोलन पुकारलेलं आहे. यामध्ये त्यांची प्रमुख मागणी अशी आहे शेतकऱ्यांची, शेतीमालाला हमी भाव हमी भाव द्यावा, तसंच स्वामीनाथन आयोगाची अंमलबजावणी तातडीने करावी आणि गेल्या वेळेस जे शेतकऱ्यांचं आंदोलन झालं होतं त्या शेतकऱ्यांवरील दाखल झालेले गुन्हे मागे घ्यावे यासाठी हे दिल्लीमध्ये उद्यापासून आंदोलन सुरू होते. आपल्याला माहिती आहे की गेले दोन वर्षापूर्वीमध्ये सुद्धा शेतकरी मोठं आंदोलन झालं होतं आणि संसदेला घेराव घेतला होता. यावेळी पंजाबातील शेतकरी असेल, हरियाणा, उत्तर प्रदेश यामधील संपूर्ण शेतकरी एकत्र आले होते. ट्रॅक्टरचा लाँग मार्च त्यांनी काढला होता आणि संसदेच्या समोर ही लाँग मार्च केला होता. त्यावेळेस संसदेसमोर आणि लाल किल्ल्यासमोर संपूर्ण वातावरण हे तंग झालं होतं. अनेक शेतकऱ्यांवर लाठीचार्ज झाला होता, तसंच पोलीस आणि शेतकऱ्यांमध्ये हा वाद झाला होता आणि शेतकरी मोठ्या प्रमाणात दिल्लीच्या सीमेवर येऊ नये यासाठी आत्ता सध्या सुरक्षा यंत्रणा सज्ज झालेली आहे आणि या संपूर्णमध्ये दे शेतकऱ्यांच्या वाटेवर खिळे ठोकण्यात आलेले आहे. सुरक्षा यंत्रणांनी ज्यावेळेस शेतकरी दिल्लीवर कूच करून येतील किंवा लाँग मार्च करतील, आंदोलनाला येतील, त्यावेळेस ज्या ज्या दिल्लीच्या बाजूने येणारे जे मार्ग आहेत ते संपूर्ण मार्ग बंद करण्यात आलेले आहे, बॅरिकेड्स टाकण्यात आलेले आहे. तसंच शेतकऱ्यांच्या वाहन जे आहेत दिल्लीमध्ये दाखल होऊ नये, सीमेवर दाखल होऊ नये यासाठी सुरक्षा यंत्रणांनी खिळे ठोकलेले आहेत आणि जेणेकरून वाहन तिथेच पंक्चर होऊन ते पुढे येणार नाही. मात्र या संपूर्ण याच्यामध्ये शेतकरीसुद्धा अधिक आक्रमक झालेला आहे. सरकार, केंद्र सरकार जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य करत नाही तोपर्यंत हे आंदोलन पुढे पुढे असंच चालू राहील असं शेतकरी नेत्यांनी म्हटलेलं आहे. दुसरं असं की ज्या शेतकऱ्यांच्या मागण्या आहेत त्या मागण्या सरकारने अजूनसुद्धा पूर्ण केल्या नाही असं श शेतकरी नेते, शेतकरी संघटनांचा आरोप आहे. आपल्याला माहिती आहे की दोन वर्षापूर्वी जो शेती का शेती संदर्भातला नवा केंद्र सरकारने, मोदी सरकारने कायदा आणला होता आणि त्या कायद्याच्या विरोधात बऱ्याच दिवस आंदोलन पेटलं होतं, तसंच आंदोलन चाललं होतं. अनेक शेतकरी नेते, देशभरातील नेते, गावखेड्यापासून शेतकरी नेते तिथं आलेले होते, शेतकरी स्वतः आलेले होते, काही महिलासुद्धा आल्या होत्या. नंतर हे आंदोलन हे मोठ्या प्रमाणात देशात उग्र स्वरूप धारण केलं होतं. केंद्र सरकारला हा कायदा रद्द करावा लागला आणि शेती हमी भावाची गॅरंटी मोदी सरकारला द्यावी लागली होती आणि तुर्तास हे आंदोलन शांत झालं होतं. मात्र आता निवडणुकीच्या तोंडावर हे आंदोलन पुन्हा एकदा पेटण्याची शक्यता आहे. सध्या सरकार जे सरकारचे काही मंत्री जे आहेत या शेतकरी संघटनांशी चर्चा करण्याची सुरुवात झालेली आहे. आज ही बैठक आहे आणि ह्या बैठकीमध्ये शेतकऱ्यांच्या मागण्यासंदर्भात काय सकारात्मक निर्णय होतो का हे पाहणं महत्त्वाचं आहे. जर सरकारने ह्या मागण्या मान्य केल्या तर हे आंदोलन थांबू शकतं, अन्यथा हे आंदोलन दिल्लीवर कूच करू शकतात अशी परिस्थिती आहे. आपल्याला माहिती आहे की हे आंदोलन वेगळ्या वेगळ्या स्वरूपात धारण करू शकतं. आंदोलन सुरुवातीला लांब किंवा जास्त काळ चालू नये यासाठी सुरक्षा यंत्रणा, केंद्रीय गुप्तचर यंत्रणा हे सतर्क झालेले. अनेक ठिकाणी इंटरनेट सेवा असेल आणि बंद करण्यात आलेले आहे. त्या भागातील जवळजवळ दिल्लीच्या बॉर्डर लागून जे जे गावं आहेत, जिल्हे आहेत, त्या गावांमध्ये इंटरनेट सेवा बंद केलेली आहे. तसंच एस एम एस सेवा, जे बल्क एस एम एस सेवा आहे तीसुद्धा बंद करण्यात आलेली आहे. यामध्ये शेतकऱ्यांनी पुन्हा एकदा हे आंदोलन अधिक उग्र होऊ नये यासाठी केंद्र सरकार खबरदारी घेते की त्यांना माहिती आहे की या येत्या काही पंधरा वीस दिवसात आचारसंहिता लागणार आहे, कदाचित सरकारला हे नुकसानकारक होऊ शकतं, शेतकरी आंदोलन पेटू शकतं. त्यामुळे सरकारने सुद्धा खबरदारी घ्यायला सुरुवात केलेली आहे. एकंदरीत ह्या संपूर्ण आंदोलनाचा आढावा जो आहे Max Kisan तसंच Max Maharashtra घेईल. नेमकं आता नेमकं काय निर्णय होतो, मात्र शेतकरी आपल्या आंदोलनावर ठाम आहे. स्वामीनाथन आयोगाच्या ज्या शिफारशी ज्या आहेत त्या केंद्र सरकारने लागू कराव्या, हमी भावाला कायदेशीर आधार द्यावा, त्याचं पूर्णपणे नोटिफिकेशन द्यावं असं शेतकऱ्यांची मागणी आहे. आणि ज्या शेतकऱ्यांना गुन्हे दाखल केले ते गुन्हे तात्काळ रद्द करावे अशी मा अशी मागणी आहेत. यासाठी शेतकऱ्यांनी, ह्या आंदोलक शेतकऱ्यांनी आता तयारी केलेली आहे. आणि दुसरं असं की यासाठी अनेक शेतकऱ्यांनी गावोगाव जाऊन दवंडी पेट दिलेल्या आहेत आणि ह्या आंदोलनात सहभागी होण्याचं आव्हान केलं आहे. आणि दुसरं असं की राशन जे आहेत, आंदोलन जर जास्त काळ चाललं तर आपल्या खाण्यापिण्याचं राशनसुद्धा त्यांनी जमा केलेलं आहे अशी माहिती शेतकरी संघटनांच्या नेत्यांनी दिलेली आहे. त्यामुळे हे आंदोलन जास्त काळ टी राहू नये यासाठी केंद्र सरकारसुद्धा प्रयत्न करत आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. पाहत राहा, तुमच्या कमेंट नक्की कळवा. पाहत राहा Max Kisan.